मित्रांनो नमस्कार. आपण आज आलोय की उरळी देवाच्या मध्ये आणि तुम्ही बघू शकता की सनी शेठ आपल्या बरोबर आहे आणि सनी शेठचा लाडका टॉमी तुम्ही बघू शकताय कसा आहे एकदम वस्तीवर ठेवलेला. तर सनी शेठची ही जी सगळी वस्ती आहे तुम्ही वस्ती बघू शकताय की बैलांचा छंद एवढा जबरदस्त आहे की सगळी बैल त्यांच्या इथे गोट्यावरती आणि त्या बैलांच्या सोबतच आत पण एक चांगली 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 बैल आहेत, त्याच्यामध्ये शर्यतीची असतील किंवा चांगल्या चांगल्या गायी असतील, या सगळ्या गायी वगैरे तुम्ही बघू शकताय. आता आपण संपूर्ण गोटा या मुलाखतीच्या माध्यमातून आपण सगळेजण दाखवूयात आपण.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sangram Patil शर्यतप्रेमी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावरती क्लिक करून सर्वात पहिल्यांदा व्हिडिओ तुम्ही पहा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांनाही पाठवा.
मित्रांनो, आपण जर बघितलं तर उरळीचं आणि पुण्याचं संपूर्ण महाराष्ट्रात आज बैलगाडी क्षेत्रात ज्यांनी ड्रायव्हिंग क्षेत्रात ज्यांनी नाव केलं सनी ड्रायव्हर उरळीकर त्यांचा आज आपण सर्वजण गोटा बघू शकतोय. बैल जर बघितले तर एकदम जबरदस्त आणि महाराष्ट्रातील एक चांगल्या प्रकारची बैल म्हणतो आपण, एक बैल त्यांनी त्या बैलांचे संगोपन केल्या. म्हणजे ह्याच्यात असं नाही की फक्त बैलगाडी क्षेत्राबद्दलच फक्त त्या बैलांचा वापर होईल किंवा काय होईल. एक खिलारचा नाद जो म्हणतो आपण तो नाद फक्त जोपासता आला पाहिजे आणि छंद फक्त जोपासता आला पाहिजे, त्याच्यासाठी आपण हे सर्वजण बैल बघू शकतो आपण. तर सनी शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणजे आज गोट्यावरती तुमच्या आलो, एक आनंद एवढा वाटला की जिकडे बघेल तिकडे सगळी बैलच नुसती, जेवढे पण बघतोय मी, आणि एक जातीवंत आणि एक चांगल्या प्रकारची बैल, म्हणजे कसा काय ह्यो छंद वगैरे काय असं?
हे छंद आपले जोडीदार आहे निखिल शेठ बाडळे यांना लहानपणापासून आणि मी त्यांच्या जोडीला त्यांच्याबरोबर लहानपणापासून आहे.
बर बर.
त्यांच्या घरी असतं म्हणजे आपला स्वतःचा असल्यागत गोठा आहे एकदम, आपणच मालक असल्यागत आहे.
बर.
मग त्यांच्यामुळे मला पण नाद लागलाय बैलांचा.
बर, मग पण दुसरं जर आपण जर बघितलं तर बैल एवढी जबरदस्त आहेत की म्हणजे बघितलं की ते माणसाने बघतच बसावं. आणि ही छंद फक्त एक बैलगाडी शर्यतीचा नसून एक खिलार जोपासना तुम्ही केल्या, ह्याच्याबद्दल काय सांगशील तुम्ही?
आता हा नाद पहिल्यापासून मला लहानपणापासून आहे बैलांचा, तेव्हा आवड चांगली आहे, त्याच्यामुळे बैल आता आहेत चांगले.
आहेत सगळे. मग आता हे काय बैलांचे तरी साधारण नाव वगैरे काय ठेवल्यात काय कसे काय?
याचं नाव सोने आहे, हा शंभू आहे, तो पलीकडचा सर्जा आहे अलीकडचा, आणि त्याच्या पलीकडे राजा आहे, आणि बाहेर सोने आणि फुले आहे.
बर बर. बर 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 बर. आता आपण जर बघितलं का नाही तर म्हणजे ह्यो जर बैल बघितला आपण तर एक जातीवंत आणि एक जबरदस्त कोशा खिलारमध्ये बैल येतोय. तिचे जर पैदास वगैरे काय तुम्ही केले काय आता काय?
ना आता तर लावलं नव्हतं एवढं, पण आता एक गाय भरली, घरचीच गाय भरली याच्यावरती, घरचीच गाय भरले.
बर बर, घरची काय भरल्या. मग आता हे बाहेरच्यांना वगैरे जर कुणाला लावायचे वगैरे असेल तर आपण काय तशी लावतो काय?
नाही नाही लावत नाही, नाही नाही.
तशी नाही लावत का आपण? ओके. आणि ही पलीकडल्या बैलाचं नाव काय म्हटलं तुम्ही याचं?
ह्याचं नाव राजा, सर्जा, सर्जा याचं नाव सर्जा.
राजा. ओके. मग हिचे पण मग हिची संगोपन वगैरे गायसाठी आता हिची काय पैदास वगैरे आपण काय केलं काय?
नाही नाही नाही, त्याची नाही केलेली अजून, लावलाच नाही,
बर बर. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की म्हणजे एकदम जबरदस्त आणि जातीवंत बैल आहेत.
कारण की दोन दोन दाते बच्चे आहेत, त्याच्यामुळे लावलं नाही. मग लावलं की लगेच मारायला चालू करतात, त्याच्यामुळे लावत नाही.
बर बर, मग त्याच्यामुळे लावले नाहीत आपण कुठले पण.
बर बर.
मग गरम होते सारखे, मग मारतात, मग त्याच्यामुळे लावत नाही.
आपण आता मित्रांनो ही तुम्ही बैल बघितली, ह्याच्यापेक्षा एक उत्कृष्ट आणि एक चांगल्या प्रकारची बैल अजून बाहेर आहेत, हे आपण संपूर्ण गोटा आपण बघूयात. चला मित्रांनो, आपण जर बघितलं तर सनी ड्रायव्हरची सगळ्यात लाडक्या म्हणून काळा कुत्र सांभाळायला आहे. तर कुत्र एवढं जबरदस्त आहे, जे रेसमध्ये वगैरे असतील तर अशा प्रकारच्या कुत्र्यांचा या वापर केला जातो. एक त्याचा आखीव रेखीव बांधा ज्याप्रमाणे बैलगाडी क्षेत्रात बैलांचा असतो त्याप्रमाणे कुत्र्याचे पण जोपासना त्यांनी एकदम अतिशय उत्कृष्टरित्या चांगली केलेली आहे. तर जेवढी पण ही वस्ती असेल त्या वस्तीवरती या कुत्र्याचं एक संरक्षण म्हणून संपूर्ण प्रकारचं कुत्रं पण या ठिकाणी काम करत आहे. आपण जर बघितलं तर ही पण बैल आहेत, त्याच्यासोबत इथं गायी आहेत. ही जेवढी पण बैल असतील त्या बैलांना गाईचं दूध वगैरे करण्यासाठी किंवा बैलांना दूध पाजण्यासाठी या गायींचा त्यांनी वापर केलेला आहे. मित्रांनो, आपण जर बघितलं तर सर्वजण काय करतात की एक चांगल्या प्रकारची बैलांची खरेदी करतात, त्याच्याबरोबर गाय असणं महत्वाचं आहे. जर गाय जर असेल तुमच्या गोट्यात तर बैलाची पैदास पण तशी जबरदस्त आणि एक चांगली आखीव रेखीव होऊ शकते. तर सन ड्रायव्हर, आपल्या या दोन्ही पण आता गायी आहे, या कोणत्या जातीच्या गायी वगैरे आहेत काय?
ही खिल्लार आहे आपली, खिल्लार आहे, कोसा खिल्लार मधली ही गाय आहे आणि आपली धनगरी खिल्लार ही गाय.
बर बर बर. मग ह्या गायींची पैदास वगैरे कोणती आहे काय कसं?
पैदास तर अजून काही केलेलं नाही. आता हिला आतला तो सर्जा म्हणून वळू भरलेला आहे हिला आत्ताशी.
बर, म्हणजे
हा, आणि हिला आपला फंटी बैल आहे आपला जुना, तो हिला भरलाय आता.
बर,
ही गाभण आहे, हिला आता 20 दिवस झाले भरलेले.
हा, बर बर बर. तर मित्रांनो, म्हणजे सगळ्यात महत्वाचं एक बोलण्याचं वैशिष्ट्य ह्याच्यात हे आहे की गाईचं संगोपन करणे हे सगळ्यात महत्वाचं. तुम्ही जर बघितलं तर आखीव रेखीव आणि एवढ्या उत्कृष्ट आणि एवढ्या देखण्या ह्या गायी आहेत, त्या गायी तुम्ही दोन्ही पण बघू शकताय. मला सांगा सन ड्रायव्हर, आता काय ह्याच्यात तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे बैलगाडी क्षेत्रासाठी चांगली पैदास वगैरे होईल का काय?
होईल ना. हिचा आता खोंड सगळ्या करंटचा खोंड आहे आता हिला झालेला पहिला, एकदम करंटचा खोंड आहे, इथं बांधलाय पलीकडे, एकदम म्हणजे करंट फुल करंटचा खोंड आहे तो.
बर बर, बघू शकता मित्रांनो, म्हणजे बर, म्हणजे त्या गाईचा हा करंटचा खोंड एकदम जबरदस्त खोंड आहे हो.
त्याच्यामुळे तिला आता तो बैल भरला आपण आतला.
म्हणजे साधारण याचं वय किती असेल तरी काय?
हा 6 महिन्याचा खोंड आहे आता.
6 महिन्याचा खोंड आहे, एक जबरदस्त बांधा. आणि तुम्ही जर बघितलं तर म्हणजे थोड्याच दिवसात एक चांगलं नाव बिव करणार 100%.
तर
तुम्ही जर बघितलं तर अंगात बैलाच्या पारा एवढा जबरदस्त आहे. बैलगाडी क्षेत्राची साठी जी पण पाऱ्याची बैल लागते ती बैल तुम्ही बघू शकताय. मित्रांनो, आपण जर बघितलं तर छंद असावा तर असा की मस्त फक्त ओनली बैल पण जी पाळलेली आहेत त्या बैलांना एक दूध पुरवठा यावा आणि त्यांना दुधाचं एक चांगलं दूध वगैरे पाजून अंगात एक चांगला करंट यावा ह्याच्यासाठी या बैलांचं गायींचं संगोपन, म्हशींचं संगोपन त्यांनी केलेलं आहे. तर सन ड्रायव्हर, कुठल्या जातीचे वगैरे म्हस आहे काही?
हे आपली गावरान जातीची म्हैस आहे.
बर, मग आता काही संगोपन मशीनचं असेल, गाईंचं असेल, कशासाठी केलेलं आहे काय?
हे आता म्हैस आणि आपली गाय, गाईचं दूध बैलांना आणि वासराला आहे, म्हशीचं दूध घरी असतंय.
बर. बर, म्हणजे एवढ्या सगळ्या जी वासरांचा सांभाळ जी केलाय ते फक्त गायींचा असेल किंवा मशीनचा असेल, फक्त वासरांच्या दुधासाठी.
हा, वासरांचं दूध.
म्हणजे मित्रांनो तुम्ही बघू शकता की एवढ्या प्रकारचा सगळा खर्च पाणी वगैरे जर करून करत असतील तर ह्याला एक छंद म्हणून जर आपण बघितलं तर काहीच हरकत नाही. मित्रांनो तुम्ही बघू शकता की सनी ड्रायव्हरने एक जबरदस्त सोन्या 2211 सारखा सेम दिसणारा बैल याची खरेदी केल्या आणि बैल एवढा जबरदस्त आहे की एकदम पारा टॉपचा, पळण्याचं स्पीड एकदम जबरदस्त. खालून ज्यावेळी गाडी सुटते, खालून गाडी सुटल्यानंतर जे गाडीला तळ लागतो तो तळ पण एक जबरदस्त आहे. तर सनी ड्रायव्हर ही जी खरेदी वगैरे कुठून केली होती काय?
ही जी खरेदी सोन्या आपण तिकडे खालच्या भागात घेतला, तिकडूनच ह्याला पण घेतलेला आहे.
बर, काय बैलाचं नाव वगैरे काय?
हा, बैलाचं नाव राजा.
बर, मग आता कुठल्या मैदानात आपल्याला पळताना, म्हणजे गट तर मित्रांनो आपण बघू शकता गट पास केलाय 6 मध्ये 1ला, तर कुठल्या मैदानात पळाला होता काय?
आपल्या उरुळी देवाचे जे गावचं मैदान होतं त्या गावच्या मैदानात पळावला होता. चांगल्या अंतरात गट काढला होता, पण नशीब एवढं की आमच्याच गाडीत गाडी लागली सीमीला, 2 नंबर सीमीत गाडी लागली.
बर. बर.
त्याच्यात सोन्या आणि सोन्याची गाडी होती आमच्या घरचीच आणि पृथ्वीदा खुटवडे यांची गाडी, ते चांगल्या सीमितच ह्याची गाडी लागली होती.
बर. बर.
ते दोन गाड्यांमध्ये टाकाटाकी झाली, 3ला उतरला त्या गाड्यांमध्ये.
आता सनी ड्रायव्हर तुम्ही प्रत्येक वेळी सांगत असताय की बैलाची खरेदी करून बघितलं पाहिजे किंवा बैलाच्या काय बघून खरेदी केली पाहिजे, ही एक तुम्ही एक मुलाखतीच्या माध्यमातून यांना सांगा, म्हणजे महाराष्ट्राला पण संपूर्ण समजून येईल की तुम्ही काय एक बैलाची राजाची बघितली तुम्ही आणि त्या पद्धतीचा बैल खरेदी केला तुम्ही.
आता ह्यो बैल आपण बापू आंबेकरांना आपल्या दोघा ते बैल बापू आंबेकरांनीच याला मला व्हिडिओ फोटो पाठवले होते, त्याच्यावरती मी फोन घेतला होता.
बर, मग तरी काय साधारण जी वैशिष्ट्य काय सांगशील शरीरयष्टीबद्दल याच्याबद्दल?
त्याचं स्पीड आणि त्याची शरीर आणि पायाची मजबूती बघून हा खोंड घेतला होता आपण.
बर, तरी किती साधारण किती रुपयाला घेतला होता काय?
हा खोंड 3 लाख रुपयाला घेतला.
3 लाख रुपयाला.
3 लाख रुपयाला.
मग आता ह्याच्यानंतर आपल्याला कुठल्या मैदानात वगैरे पळताना दिसेल?
आता 15 तारखेला उद्याच्या मैदानात उरुळी कांचनला.
उद्याच्या मैदानात, उरुळीच्या मैदानात पळताना दिसेल आपल्याला.
हा, उरुळी कांचन. हा,
तर मला एक सांगा सन ड्रायव्हर, म्हणजे आपण जर बघितलं तर शरीरयष्टी सेम सोन्यासारखी आहे जी पूर्ण जी पण असेल ते, मग काय म्हणजे नक्की काय शेतकऱ्यांनी बघितलं पाहिजे आणि शर्यतीचा बैल खरेदी केला पाहिजे, कसं सांगा तुम्ही?
आता हे जी आपण घेतले त्यावेळेस तब्येत चांगली होती. ह्याला तिकडं सकाळी 3 लिटर दूध, संध्याकाळी 3 लिटर दूध आहे. आणि आपल्या इथं पण त्याला सकाळी 3 लिटर दूध आहे.
बर
एक टाइम जास्त दूध त्याला जेवढं राहील तेवढं सगळं इडली 5 ते 6 लिटर दूध राहू, सगळं गमेला तो आता त्याचं तुम्ही.
बर, खरेदी करत असताना आपण एक काय बघून खरेदी केलं पाहिजे असं मला वाटतं काय त्याच्यात?
हा, तरी खरेदी करताना एखादा आपल्याला चांगला स्पीडचा आणि कंटिन्यू एक सारखा शिपोट म्हणा, शिपोट पायाचे पाहिजे का चपळपणा
खरेदी आता केल्यानंतर वगैरे झाले मागितला वगैरे?
पाहिजे. मागितलं होतं 5 बापू मागितलं होता, नाही मागितलं होता, पण आपल्याला.
बर, तर मित्रांनो, मला उद्याच्याच मैदानात राजा पाळताना दिसेल, सर्वजण आपण बघूया. मित्रांनो, ज्या तुम्ही बाहेर ज्या दोन गायी बघितल्या त्या गायींची जी पण वासरं असतील किंवा गायींची जी पैदास असेल तर ही दोन वासरं तुम्ही बघू शकताय. वासरांच्यात पण एक चांगल्या पद्धतीचा एक पार आहे, त्यांचे काढलेले आहेत. तर ही किती किती महिन्याचे आहेत काय असं काय?
ते 14 महिन्याचा आहे तो असेल ना, एक 16-17 महिन्याचा असेल कोण.
बर, मग काय ह्यांची काय घरची गाडी वगैरे काय पळताना वगैरे काय?
नाही नाही, हे वेगवेगळे फेरे काढलेत गोड्यासोबत, फेरे चालू आहेत.
बर, ज्यावेळी बैल पळवता तुम्ही त्यावेळी काय करता का फेर काढण्यासाठी?
आता गोडी घेतले, बैल तर आपला साधारण आपण बाहेर काढत नाही, त्याच्यामुळे गोडी घेतले, गोडीवर आपण फेरे काढतो.
बरं, तर मित्रांनो आपण बघू घोडी वगैरे कुठली आहे, कोणती घेतलेली आहे बघू शकताय. हा घरच्या गाईचाच खोंड आहे, हा पण घरच्या गाईचा सोबत हा जो खरेदी केलेला आहे तो राजा आहे. ही सगळी बैल आणि सगळ्या गायी या फक्त छंद, हा छंद हा फक्त महाराष्ट्रातील खिलार ह्या जातीचा जो छंद आहे त्या छंदासाठी फक्त गायींचं, म्हशींचं, बैलांचं संगोपन केलेलं आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो. म्हणजे खिलारचे जर जोपासना करायची असेल तर अशा प्रकारे गायी सांभाळल्या, खोंड सांभाळा पाहिजे, तर खिलार जातीचा संगोपन होईल आणि त्याच्यातून शर्यतीचे चांगले उत्कृष्टरित्या बैल जन्माला येतील.